राधे राधे, जय श्री कृष्ण. तर कसे आहात? मजेत ना? मी ज्योती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज सगळी घरातली कामं आवरली. हा म्हणजे माझी सुरुवातच आहे, मला काय जास्त नाही ब्लॉग वगैरे बनवता येत. किचन सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. माझा ह्या मोबाईलचा कॅमेरा थोडा खराब आहे, त्यामुळं याच्यात काय थोडं क्लिअर दिसत नाही आहे. घरातला पण सारा पसारा आवरून घेतलेला आहे. या ठिकाणी आपली देवपूजा पण झालेली आहे. खेळतोय आयुषला आज सुट्टी आहे, आज गुरुपौर्णिमा ना, त्यामुळे त्याला सुट्टी आहे. तो खेळतोय. तो मला बोलत होता सकाळीच, मम्मा मला स्कूलला पाठव ना, मला स्कूलला जायचं आहे. पप्पाला सांगत होता. पप्पा बोलले बेटा तुला आज सुट्टी आहे. आणि मग म्हणे, मग पप्पा तुला पण सुट्टी आहे का? म्हणे नाही, पप्पा गेले ऑफिसला. बरं म्हणे, मग आज थांबतो घरीच. हा माझा छोटासा संसार, यात आम्ही दोघं आणि माझे दोन पिल्लं. तर नमस्कार, आम्ही आलेलो आहे टेरेसवर आणि माझं बाळ पण खेळतं आहे इथं. पिल्लू इकडे रे बेटे. हवेचा आनंद घेण्यासाठी, तसेच वातावरण पण खूप सुंदर झालेलं आहे इथे, ते पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बघू शकता. सुंदर असा नजारा झालेला आहे. हिरवे हिरवे गार झाड झुडपे झालेले आहेत आणि असे हे बघा, पाहू शकता तुम्ही. आपण या ठिकाणी मोकळ्या हवेत थोडासा हवेचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे. तर पहा नजारा बघा तुम्ही, एकदम सुंदर असं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि थोडे थोडे सूर्यकिरण पडतायत बघा. याला टेरेसवर खूप खूप आवडतं खेळायला, गाडी चालवायला तर फारच आवडतं याला. खेळ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.